हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
अतिशय सोपी आणि तोंडाची चव वाढवणारी आजची ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. करायला खूप जास्त सोपी आहे. जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनिटात ही वर्षभरासाठी टिकणारी रेसिपी तुम्ही करू शकता. अतिशय सोपी, चविष्ट, रुचकर अशी रेसिपी कशी करायची ते मी या व्हिडिओमध्ये आज तुम्हाला दाखवणार आहे. कुकरमध्ये गूळ आणि कैरी टाकून काय कमाल होते ना ती खरंच पहा आणि नक्की एकदा तरी ही रेसिपी करा. त्यासाठी बघा इथे मी कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि या कैरीची आपल्याला अशा पद्धतीने साल काढून घ्यायची आहे. बघा वरची जी साल आहे ना ती थोडी निबार असते, थोडी कडवटसुद्धा असते, त्यामुळे शक्यतो आपल्याला या रेसिपीसाठी कैरीची साल पूर्णपणे काढून घ्यायची. तर इथे मी दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि एक अर्धी कैरी आहे पण मोठ्या साईजमध्ये, तर जवळपास तीन कैऱ्या घेतल्या आहेत असं म्हणायला हरकत नाही. आता ही कैरी गावाकडची आहे, पण तुम्हाला हवं असल्यास तुम्ही तोतापुरी कैरीसुद्धा या रेसिपीसाठी वापरू शकता. ती कैरी कसं जास्त आंबट नसते. तर बघा इथे मी सगळ्या कैऱ्यांची साल काढून घेतलेली आहे अशा पद्धतीने. आता हे मी व्हिडिओ शूट करायचा आहे म्हणून मग थोड्या क्वांटिटीत केलं आहे, म्हणजे दाखवायला सोपं पडतं, पण तुम्ही भरपूर कैऱ्यांची सुद्धा ही रेसिपी करू शकता. प्रमाण मी तुम्हाला पुढे सांगेलच की कशा कशा प्रमाणामध्ये घ्यायचं आहे, त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. एवढी छान होते, जर तुम्ही दोन कैऱ्यांची रेसिपी केली ना वर्षभर तर ती टिकूच शकत नाही, काही दिवसांमध्येच ती लगेच संपून जाईल आणि तुम्हाला परत करावी लागेल. एवढी चविष्ट होते, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आजची आपण तयार करणार आहोत. तर बघा इथे कैरी मी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायची आहे. ह्याच्यामधला जो कुईचा भाग आहे ना तो घ्यायचा नाही आहे. तर इथे मी सगळी बघा कुई अशी रिकामी करून घेतली आहे अशा पद्धतीने. आता हे आपण कुईचा भाग घेणार नाही आहोत, बाकीची जी कैरी आहे ना ती कशी कापून घ्यायची ते दाखवते. अगदी थोडक्यात दाखवणारे, सगळी कैरी कापत बसणार नाही आहे, फक्त अर्धी कैरी तुम्हाला कट करून दाखवते, मग त्या पद्धतीने तुम्ही सगळी कैरी कट करू शकता. व्हिडिओ खूप मोठा करायचा नाही आहे आपल्याला, पण तुमच्या नीट लक्षात आलं पाहिजे त्यासाठी काही गोष्टी थोड्या डिटेलमध्ये आणि व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न असतो. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ही कैरी आपल्याला संपूर्ण कट करून घ्यायची आहे. आणि अजून एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगते, कैरी फ्रीजमध्ये ठेवायची नाही जर तुम्हाला ही रेसिपी करायची आहे तर. जर ऑलरेडी कैरी फ्रीजमध्ये असेल तर दोन तीन तास आधी ती बाहेर काढून ठेवा, त्यानंतरनं छान अशी पाण्याने धुवून घ्या, स्वच्छ पुसून घ्या कॉटनच्या कपड्याने, त्यानंतरनं याची रेसिपी करायला घ्या. यामध्ये जराही पाण्याचा अंश आपल्याला नको आहे. आता बघा कैरी मी सगळी कट करून घेतली तुम्हाला दाखवल्याप्रमाणे. आता यामध्ये जिरं घेतलं आहे मी, तुम्ही कढईसुद्धा घेऊ शकता किंवा असा तडका पॅनसुद्धा घेऊ शकता.
अर्धा चमचा पोहे खायचा अर्धा चमचा जिरं आहे, अर्धा चमचा बडीशेप आणि अर्धा चमचा धने आहेत. जो चमचा तुम्हाला आता दिसतोय ना त्याच चमच्याने मी हे सगळं मोजून घेतले, अर्धा अर्धा चमचा. हे छान असं वास सुटेपर्यंत परतवून घ्यायचे. ह्याचा एवढा सुंदर असा खमंग वास सुटतो ना, बडीशेप, धना आणि जिरं, तुम्ही इमॅजिन करा किती मस्त वास येत असेल. आणि हा आपण एकदम ताजा मसाला तयार करतोय आपल्या या चटपटीत कैरीसाठी. तर बघा छान असा भाजून झाला, मिक्सरमध्ये वाटूनसुद्धा घेतला मी. थोडा थंड झाला की मग वाटून घ्यायचा, म्हणजे ह्याला पाणी सुटणार नाही, घाम सुटणार नाही वाटताना. चला लगेच रेसिपीकडे वळूया पुढच्या. बघा इथे आपण कुकरमध्ये ही रेसिपी करणार आहोत, म्हणजे अगदी झटपट होईल आणि कमीत कमी वेळेत आणि अतिशय व्यवस्थित अशी तुम्हाला सुद्धा करायला सोयीस्कर जाईल. इथे वितळवलेलं तूप घेतलंय तीन चमचे. त्यानंतरनं ही संपूर्ण कैरी या तुपामध्ये घालून घ्यायची. बघा जास्त तुपाचा वापर करायचा नाहीये, तीन चमचे तूप इनफ आहे आपल्या एवढ्या रेसिपीसाठी. त्यानंतरनं आता ही कैरी आपल्याला एक ते दोन मिनटं मीडियम फ्लेमवरती छान अशी भाजून घ्यायची आहे. बघा कुकरमध्येच ही कैरी मी आधी भाजून घेते अशा पद्धतीने. खूप सोप्या पद्धतीने मी आज तुमच्यासोबत रेसिपी शे शेअर करणार आहे. तर बघा एक दोन मिनटं छान अशी कैरी भाजून घेतली, एक वाटीभर गूळ घातला आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये साखरसुद्धा घालायची आहे. सुरुवातीला मी हा गूळ छान मिक्स करून घेते. तर बघा तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पूर्णपणे गुळाचा वापरसुद्धा करू शकता, पण थोडी साखर घातली ना की आपण जो पदार्थ करतोय त्याला एक चकाकी येते. त्यामुळे मी अर्धी वाटी साखर आणि त्याच वाटीने एक वाटी गूळ घेतला होता. ही रेसिपी किंवा आपण जे लोणचं करतोय ते थोडं गोड असतं, त्यामुळे याला गूळ आणि साखर थोडं जास्त वापरायचं. तर बघा इथे मी गुळाला पाणी सुटेपर्यंत हे परतवून घेणार आहे. आता ह्याचा अंदाजे मिनटं सांगायचे झाले तर एक दोन मिनटामध्ये आरामात गुळाला पाणी सुटतं, छान गूळ वितळला जातो मीडियम गॅसवर. आता हे वितळवून झालं की लगेचच आपल्याला यामध्ये बघा चवीनुसार मीठ घालायचे. पदार्थ गोड आहे, मीठ कमी घालायचं. त्यानंतरनं थोडंसं लाल तिखट घालायचे, खूप जास्त नाही. बघा अर्ध्या चमच्यालाही अगदी कमी लाल तिखट घातलं. त्यानंतरनं तितकंच आपण यामध्ये बेडगी मिरची पावडर घातलेली आहे, म्हणजे रंग छान येईल. आता बघा आपण जे भाजून ठेवलेला मसाला होता ना तो मी इथे मोजून दाखवते तुम्हाला. बघा जवळपास दोन चमचे हा मसाला आपला भरलेला आहे, तर तो सुद्धा घालून घ्यायचा. बडीशेप, जिरा आणि धना ह्याची जी पावडर केली होती ती, तर बघा दोन चमचे ती पावडर घालून घेतली. आता हे सर्व जिन्नस छान असे मिक्स करून घेऊया.
खूप सोपी रेसिपी, अगदी सुटसुटीत पद्धतीने सांगितलेली आहे, तुमच्या लक्षात यावी म्हणून प्रत्येक गोष्ट डबल सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा आता मी झाकण लावते, ह्याला थोडी उकळी आली ना झाकण लावायची, त्यानंतर ना तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. तीन शिट्ट्या झाल्या, वाफ गेली की झाकण काढून दाखवते मी तुम्हाला. अगदी मस्त झालेली आहे, जवळून दाखवते बघा. ह्याला थोडंसं आहे ना पाणी असं जे गूळ आहे ना तो घट्ट झाला नाही आहे अजून, कारण खूप गरम गरम पण आहे आणि थोडा वितळ अजून थोडा शिजला पाहिजे तो. त्यामुळे मी काय केलं आहे, गॅस पुन्हा चालू केला आहे. मोठ्या गॅसवरती एक दोन मिनटं हे छान असं हलवून घेते. सतत हलवत राहा म्हणजे गूळ खाली तळाला चिटकून बसणार नाही. तर बघा अशा पद्धतीने दोन मिनटं हे छान उकळून घेतलं, थोडं घट्ट झाले. खूप जास्त घट्ट करायचं नाही आहे आत्ताच, कारण हे थंड झाल्यानंतर ना गूळ आपोआपच असा घट्ट होतो. बघा मी तुम्हाला दाखवते इथे चमच्यामध्ये घेऊन किती घट्ट हवं आहे ते. अशा पद्धतीने आपल्याला हवा आहे हा पाक ह्याचा. तर बघा अगदी परफेक्ट असा हा पाक झाला आहे. गॅस बंद करूया आणि एका भांड्यात काढून घेऊया. आता मी ह्या डब्यामध्ये स्टोअर करून ठेवणार आहे, काचेचा डब्बा आहे तर यामध्येच मी हे लोणचं स्टोअर करणार आहे. लोणचं स्टोअर कसं करायचं ते सुद्धा सांगते, नाहीतर तुम्ही ते एक जर चूक केली ना तर तुमचं लोणचं लवकर खराब होऊ शकतं. आपण ज्या भांड्यामध्ये हे लोणचं ठेवणार आहे ना ते भांडं काचेचं घ्यायचं किंवा प्लास्टिकचं असेल तर मग लगेचच हे गरम गरम लोणचं प्लास्टिकच्या भांड्यात घालायचं नाही, थंड होऊन द्यायचं त्यानंतर घालायचं. तर जे भांडं आहे ना ते अगदी कोरडं हवं, अजिबात पाण्याचा अंश नको आहे त्यामध्ये. आणि हे पूर्णपणे थंड होऊन द्यायचं, पूर्ण रे रूम टेम्परेचरवर आलं ना त्यानंतरच याला झाकण लावायचं. जर तुम्ही आधीच झाकण लावलं तर ह्याला घाम सुटणार आणि आपलं लोणचं लवकर खराब होणार. मी खूप डिटेलमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला आहे. खरं सांगू का, हे लोणचं मला प्रचंड आवडतं. मी लहान असताना आम्ही विकत आणून खायचं, त्यावेळेस मला ह्याची रेसिपी माहीत नव्हती, पण खरंच हे लोणचं तुम्ही एकदा करून पहा, तुम्हाला सगळ्यांना आवडेल. आणि हे अजून गरम आहे त्यामुळे बघा थोडं पातळ आहे, नंतर नंतर हे घट्ट होत जातं आणि अतिशय छान खूप सुंदर लागतं. मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा तुम्ही चपातीसोबत देऊ शकता. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत. बाय.